राज्यात परतीच्या पावसाला सुरुवात. राज्यातील अनेक जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा. राज्य मंत्रिमंडळाची सोमवारी बैठक. मराठा ओबीसी आरक्षणाबाबत चर्चेची शक्यता. मराठ्यांच्या आरक्षणाच्या प्रश्नाचं गुऱ्हाळ सुरूच. मुख्यमंत्र्यांच्या चर्चेनंतरही मराठा आंदोलक नाराज. नवी मुंबईतील कोळी भवन दीड वर्षात उभारणार. मुख्यमंत्री शिंदेकडून कोळी भवनाचं भूमिपूजन. भाजपाच्या दाव्याने गायकवाडांचा पत्ता कट. बुलढाण्याच्या जागेसाठी प्रयत्न करणार, बावनकुळेंचं वक्तव्य. नाईक आरोप सिद्ध करून दाखवा, वैभव नाईकांचे आरोप राणेंनी झिडकारले. खडसेंची लाचारी पाहवत नाही, एकनाथ खडसेंना भाजपानं सुनावलं. आठवलेंची महायुतीकडे मागणी, आंबेडकरांना सल्ला. भाजपाकडे केली दहा ते बारा जागांची मागणी, प्रकाश आंबेडकरांना दिला सोबत येण्याचा प्रस्ताव.